खानापूर तालुक्यातील मेंगाणवाडी गावातील शेतकऱ्यावर मोठा अन्याय झाल्याचा आरोप शेतकरी सेनेकडून करण्यात आला आहे. श्री मारुती विंड्स डेव्हलपर्स लिमिटेड या पवन ऊर्जा कंपनीने दोन हजार सोळामध्ये जमीन भाड्याने घेतली. दोन हजार अठरापासून भाडे न देता प्रकल्प सोडून गेल्याचा आरोप शेतकरी सेनेकडून करण्यात येत आहे. शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून कंपनीची यंत्रसामुग्री जप्त करून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची मागणी शेतकरी सेनेकडून करण्यात येत आहे.
मेंगाणवाडी, तालुका खानापूर येथील मारुती विंड पॉवर्स लिमिटेड या कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनी भाडेपट्ट्यावरती दोन हजार चौदा पंधरा रोजी घेतल्या. त्याचे भाडे पाच लाख सात हजार रुपये भाडे ठरले वार्षिक. या जमिनी बारा एकर क्षेत्र चार गटामधलं त्यांनी भाडे करारावरती घेतलं. भाडे करार करणारा जो कदम नावाचा एक म, त्यांचा अधिकारी होता, त्यानं भाडे करार केला आणि आमच्या या मेंगणवाडी गावच्या शेतकऱ्यांना त्यांनी सोळा आणि सतरा या दोन वर्षाचं भाडं बारा एकराचं हे पाच लाख रुपये प्रमाणे दिलं. आणि त्यांनी मारुती विंड पॉवर कंपनीनं आपला जो प्रोग्राम संपला, इथे एक जवळजवळ त्यांचा जो पन्नास पंचावन्न पवनचक्क्याचा जो प्रोग्राम होता त्या पवनचक्क्या उभ्या उभ्या केल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी रातोरात आपला गाशा गुंडाळला आणि ह्या लोकांचे त्या जमिनीवरती तशीच त्यांची यंत्रसामुग्री ठेवून गाशा गुंडाळून पसार झाले. ह्या शेतकऱ्यांनी वारंवार मागणी केली की बाबा आमचे भाडे द्या, आमच्या बारा एकर जमिनीचं भाडं द्या, आम्हाला जमीन आम- तिकडं आम्हाला ह्याच्यासाठी उदरनिर्वाहासाठी दुसरं आमच्याकडे काही साधन नाही. आज मात्र या कंपनीने त्यांना वाटाण्याच्या अक्षता लावल्या, या शेतकऱ्यांच्याकडे पाठ फिरवली. याच्यासाठी माझा हा शेतकरी वर्ग आमदारांच्याकडे गेला, खासदारांच्याकडे गेला, लोकप्रतिनिधी जेवढे जेवढे आहेत त्यांच्याकडे गेले. मात्र या सर्व लोकप्रतिनिधींनी या मेंगणवाडी गावच्या माझ्या शेतकऱ्यांच्याकडे पाठ फिरवली आणि त्यांना वारंवार मागणी करून सुद्धा या कलेक्टरना सांगा, प्रांताला सांगा की मालमत्ता तेवढी जप्त करून या पवनचक्की कंपनीला घेऊन जाण्यासाठी सांगा, आमचे भाडे देण्यासाठी सांगा. मात्र ह्या आमदारांनी, खासदारांनी आणि कुठल्याही लोकप्रतिनिधी या माझ्या मेंगणवाडी गावच्या शेतकऱ्याला दाद दिली नाही. आज शेतकरी सेनेच्या वतीने आम्ही आमची मागणी आहे की जी मारुती विंड पॉवर लिमिटेड कंपनीची जी मालमत्ता तिथं आहे या मालमत्ता जप्त करावी प्रांत साहेबांनी, याचा निलावा करावा आणि या शेतकऱ्यांची जे भाडेपट्टीची रक्कम अडकलेली आहे ती द्यावी आणि त्यातून जर काही भाडे बाहेर नसेल त्या कंपनीवरती फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. आज ह्या घाटमाथ्यावरती पाणी आलंय आणि लोकांना आज पाणी आल्यामुळं जमिनी लोक प्रत्येक लोक जमिनी आपल्या करायला लागले. मात्र ह्या शेतकऱ्यांच्या बारा एकर क्षेत्र जे आहे या बारा एकर क्षेत्रामध्ये ह्या मारुती विंड कंपनीचे जे मालमत्ता असल्यामुळं त्यांना काही करता येत नाही. म्हणून आज शेतकरी सेनेनं प्रांताला एक निवेदन दिले, कलेक्टरना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, आम्ही अपारंपरिक ऊर्जा मंत्र्यांना निवेदन दिले, तहसीलदारांना दिले निवेदन.
की तातडीनं या आठ दिवसाच्या आत या कंपनीचा जी मालमत्ता आहे ती जप्त करावी, त्याचा पंचनामा करावा, त्याचा निलावा करावा आणि ह्या शेतकऱ्यांना पैसे द्यावेत, ही मागणी शेतकरी सेनेच्या वतीनं करतोय. आता आम्ही काय काय ऐकतोय, शेतकऱ्यांचे हाल काय चालले, या कारखाने चालू झाले आणि या महाराष्ट्र सरकारने, मुख्यमंत्र्याने या शेतकऱ्यांच्या ऊसावरती प्रतिटन पंधरा रुपये कपात करून या शेतकऱ्यांना देशोधडीला लावले. अरे कशासाठी पंधरा रुपये माझ्या शेतकऱ्याची कपात करताय? अरे तुमचे पगार, आमदारांचे पगार भागवण्यासाठी, खासदारांचे पगार भागवण्यासाठी, या आमदारांच्या चैन्या करण्यासाठी, या मंत्र्यांच्या चैन्या करण्यासाठी शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खायला लागले. तसेच या मेंगणवाडी गावच्या शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी या आमदार खासदारांनी, या मंत्र्यांनी खाल्लेलं आहे. म्हणून मी ह्या मंत्र्यांना, ह्या आमदारांना, खासदारांना, प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना इशारा देतोय, आठ दिवसाच्या आत ही असणारी मालमत्ता जर का तुम्ही जप्त केली नाही तर मी या आमदाराला फिरून देणार नाही, खासदाराला फिरून देणार नाही, प्रांत तहसीलदारांना काम करून देणार नाही. म्हणून शासनाला, मुख्यमंत्र्यांचा निलाव आहे. अरे रामराज्याची घोषणा करता, शिवशाहीची घोषणा करता, बळीचं राज्याची घोषणा करता आणि वागायला मात्र तुम्ही या रामराज्याचं नाव घेऊन, प्रभू रामचंद्रांचं नाव घेऊन रावणासारखं वागायला लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवशाहीचं नाव घेऊन मोगलांच्या सुद्धा भयानक पद्धतीने कारभार करायला लागला. बळीचं नाव घेऊन तुम्ही या नरसिंहासारखं काम करायला लागला. आम्ही या सरकारला सांगू इच्छितो, या शेतकऱ्याला जर तुम्ही देशोधडीला लावणार असाल तर शेतकरी सेना तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी शासनाला, मुख्यमंत्र्यांना, आमदार साहेबांना, खासदार साहेबांना आणि जे भाजपचे इथे काही प्रतिनिधी आहेत, आज काय राष्ट्रपतीचे इथे काही प्रतिनिधी आहेत, इथे काँग्रेसचे प्रतिनिधी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रतिनिधी आहेत, त्यांना सांगू इच्छितोय, बंधूंनो, तुम्ही माझ्या या मेंगाणवाडी गावच्या शेतकऱ्यांकडे जर पाठ फिरवली तर तुम्हाला येणारा पुढच्या काळामध्ये खानापूर तालुका, जिल्हा, सांगली जिल्हा तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून पुन्हा एक मी शासनाला, आमदार साहेबांना, खासदार साहेबांना, प्रांत साहेबांना, तहसीलदार साहेबांना विनंती करतोय, या मेंगणवाडी गावच्या शेतकऱ्यांची बारा एकर जमीन जी अडकलेली आहे त्याच्यावरती मालमत्ता तातडीने उचलून पूर्ववत जमीन करून देण्याचे आदेश या मारुती विंड पॉवर लिमिटेड कंपनीला द्यावे, अशी मी शासनाला सर्वांना विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमची जमीन मारुती विंड कंपनीने पवनचक्कीसाठी घेऊन बारा वर्ष पूर्ण झाले. त्यांनी भाडे तत्वावर घेतली असताना आज त्याचं काही केलेलं नाही. त्या आज त्या गोष्टीला नऊ वर्ष पूर्ण झाली आहेत. त्या- त्याचे भाडेही दिले नाही आणि त्या जमिनीत आज अद्याप आम्ही काही करू शकत नाही. त्या जमिनीत आम्ही काही आज पिकवू शकत नाही. अशा जमिनी आमच्या पडून आहेत. त्यामुळे मारुती विंड कंपनीने त्याविषयी दखल घेऊन भाडे आमचे द्यावे आणि त्यांची त्या शेतातील यंत्रसामुग्री घेऊन जा काढून जाऊन आम्हाला आठ दिवसात सहकार्य करावे, हे आमची शेतकरी सेनाच्या वतीने मागणी आहे.
मेंगाणवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मेंगाणवाडी या परिसरामध्ये मारुती विंड डेव्हलपर्स या कंपनीने आमच्या जमिनी भाडे तत्वावर मिक्सर प्लांटसाठी घेतलेल्या होत्या. दोन वर्ष त्याने त्याच्यावरती काम केलं, दोन वर्षाचं भाडं अदा केलं आणि त्यानंतर त्याने आज आठ वर्ष होऊन गेली, त्याने आमचे भाडेही दिले नाही आणि त्यांचे साहित्य आमच्या जमिनीवरती पडून आहे. त्यामुळे आम्हाला जमिनी करता येत नाहीत. आज अशी आमची उपासमार झालेली आहे की त्याच्या त्याद्वारे आम्हाला त्याच्यावरती काही करता येत नाही. दुसऱ्याच्या बांधावर जाऊन आम्हाला रोजगार करावा लागतो. ही परिस्थिती आमच्यावर आली आहे. आता सध्या घाटमाथ्यावर पाणी आलेले आहे, आमच्या शेतातून नळ गेलेला आहे, परंतु आम्हाला त्याचा वापर करता येत नाही. ही कंपनीची मालमत्ता त्याच्यावरती पडून आहे. हे आम्ही आज शेतकरी सेनेच्या वतीने, शेतकरी सेनेच्या मदतीनुसार आम्ही आज इथे उपोषणास बसलो आहे आणि आमची दक्षता सर्व कार्यकारी अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. जय महाराष्ट्र, जय.